संपूर्ण जुलै महिना ठेवला आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर यांनी खास लग्नसराईच्या, सणासुदीच्या, हातमागाच्या आणि जरीच्या साड्या घेण्यासाठी. इथे खास स्पेशल साड्या मिळणार आहेत वाजवी दरात. आणि तुम्ही म्हणाल इतक्या लांब कसं जायचं Wagholiला, तर अख्ख्या महाराष्ट्रातनं लोकं तिथे येऊ शकतात सकाळी. ते 3 मजली दुकान आहे आणि तिथे सर्व काही मिळतं. पुरुषांचं, बायकांचं, लहान मुलांचं, कपडे म्हणू नका, रेडीमेड म्हणू नका, कापड चोपड म्हणू नका आणि खास हातमागाच्या साड्यांचा महोत्सव पण आहे. तुम्ही जर एकदा आलात, दिवसभर तिथे थांबलात तर एकदम सर्व खरेदी तर करूच शकता. प्लस एक वस्तू साडी घेतली तरीसुद्धा येण्या जाण्याचा खर्च वसूल. पुण्यातली लोकं तर काय, एक ओला करून आले आणि एखादी साडी विकत घेतली की लगेच त्याच्यातच त्यांचं कॅबचं भाडं वसूल होईल.